आज महायुतीच्या सरकारने पहिला अर्थसंकल्प पंचामृत तत्कालीन वित्तमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मांडला आणि त्यात एक योजना एक रुपया पीक विम्याची या ठिकाणी घोषित केली. जवळजवळ एक कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांनी या ठिकाणी पीक विमा एक रुपयाच्या योजनेचा लाभ घेतला. आज सांगायला या ठिकाणी या महायुती सरकारमधला कृषी मंत्री या नात्यानं आनंद होतोय की दिवाळीपूर्वी या राज्यातील सोळा जिल्ह्यातील पस्तीस लाख आठ हजार शेतकऱ्यांसाठी मिड ॲडव्हर्सिटी सर्वेमध्ये जे अंतरिम नुकसानीचे अहवाल आलेत त्या अहवालानुसार संबंधित जिल्हा प्रशासनाने निर्गमित केलेल्या अधिसूचना याला अनुसरून राज्यातील पस्तीस लाख आठ हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर एकूण एक हजार सातशे त्रेचाळीस लाख एवढी म्हणजेच एक हजार सातशे कोटी रुपये हे अग्रिम पीक विम्याची रक्कम वितरित करण्यास आजपासून सुरुवात झालेली आहे. ही अग्रिम पीक विम्याची रक्कम म्हणजे पंचवीस टक्केच फक्त ही रक्कम आहे. यानंतर जे अंतिम कापणी प्रयोगाच्या म्हणजे उंबरठा उत्पन्नाचा जो निष्कर्षानुसार नुकसान येईल ते अंतिम या ठिकाणी विमा देण्याचं काम विमा कंपनीकडनं केलं जाईल. काही जिल्ह्यामध्ये पीक विमा कंपन्या अपिलात गेल्या होत्या, त्यांच्या अपिलावरील सुनावणा पूर्ण झाल्यानंतर शेतकरी लाभार्थी संख्या व विम्याच्या रकमेत आणखीन मोठी वाढ होणार होय हे मात्र निश्चित आपल्याला सांगतोय. यासाठी वित्तमंत्री म्हणून आणि उपमुख्यमंत्री म्हणून मागच्याच दोन महिन्यापूर्वी जो राज्य सरकारने शेतकऱ्यांचा हप्ता भरला, माननीय अजितदादा पवार साहेबांचे, माननीय उपमुख्यमंत्री defendra fadnavis साहेबांचे आणि ज्यांच्या बैठकी अंती ज्यांच्यामुळं माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी सर्व पीक विमा कंपन्यांची बैठक घेतल्यामुळं आज या जिल्ह्यातील या राज्यातील पस्तीस लाख शेतकऱ्यांना एक हजार सातशे कोटी रुपयाचा अंतरिम विमा बावीस जिल्ह्यातील वाटपाचं काम आजपासून या ठिकाणी चालू झालंय आणि आम्ही दिवाळीच्या अगोदर ही अंतरिम रक्कम शेतकऱ्यांच्या खाती जमा करण्यासाठी सर्वतोपरी या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत आणि दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांचे दुष्काळा परिस्थितीमुळं जिथं पाऊस कमी पडला त्यामुळं आणि जिथं पाऊस जास्त पडला त्यामुळं जे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्यांची दिवाळी थोडी का होईना गोड व्हावी यासाठी ही पंचवीस टक्क्याची अग्रिमची रक्कम नक्कीच शेतकऱ्यांसाठी दिवाळी गोड करेल. आणि यानंतर जे राहिलेले पंच्याहत्तर टक्केचा विमा आहे तो अंतिम पीक कापणीच्या प्रयोगानंतर या ठिकाणी देण्याचं काम पीक विमा करतील. धन्यवाद.
भाऊ, जरांगे पाटलांनी पहिल्यांदा भूमिका स्पष्ट केलेली आहे की जे ओबीसीला आरक्षण आहे तेच मराठ्यांना मिळालं पाहिजे.
एक लक्षात घ्या की याबाबत अनेक संवैधानिक आणि सर्वोच्च न्यायालयाचे या ठिकाणी वेगवेगळे निर्णय यापूर्वी झालेले आहेत. त्यामुळं जे कुणबी या जातीला यापूर्वीपासून महाराष्ट्रातल्या काही विभागामध्ये प्रमाणपत्र हे ओबीसी म्हणून दिले जात होती, त्याच विभागाप्रमाणे मराठवाड्यात सुद्धा कुणबीचं प्रमाणपत्र मिळावं आणि ते कुणबीचं प्रमाणपत्र मिळत असताना निजामकालीन दस्तऐवज तपासून या ठिकाणी देण्यात यावं ही मागणी माननीय जरांगे पाटील साहेबांची होती. ती मागणी राज्य सरकारने या ठिकाणी मान्य केलेली आहे आणि त्यामुळं जी जी वंशावळी आणि दस्तावेज निजामकालीन काळातील कुणबीचं ज्यांच्या ज्यांच्याकडे सापडलेलं आहे त्याला त्या ठिकाणी हे प्रमाणपत्र देण्याचं काम चालू आहे. त्यामुळे वेगळं काही नाहीच आहे.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.